म्हणजे बेसिक प्रश्न आहे माझा, कदाचित गोंधळही असेल. या तारखेच्या आधी कर्जमाफी होणार आहे की कर्जमाफीचा निर्णय जाहीर होणार आहे फक्त? म्हणजे पुन्हा त्याच्याबद्दलच्या नवीन डेडलाईन आणि काहीतरी निकष वेगळे असतील.
आपल्याला भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे लोक कसे काम करतात हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे अट्टाहास जो होता की तुम्ही स्क्रीनवर येऊन सांगा 30 जून 2026च्या आत कर्जमाफी करू, असा आमचा आग्रह होता.
26. बरं.
आणि ह्याच्यावर तणाव झाला, टोकाचा तणाव झाला. आणि आम्ही मांडत राहिलो की तुम्ही हा आकडा सांगा. आणि ते म्हणत होते की काय बोलायचं हा माझा राईट आहे, शब्दरचना मी ठरवणार, तुम्ही सांगणारे कोण?
बर. बर.
आणि तो तणाव इतका झाला, मला हे जाहीरपणाने सांगायला काही वाटत नाही, मुख्यमंत्री माझ्यावर परत एकदा रागू देत.
हम्म. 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 हम्म.
ते म्हणाले की तुम्ही कोण मला डिक्टेट करणार, सीएमला डिक्टेट करणार की मी काय बोलावं?
डिक्टेट करणार. बर. हम्म. हम्म. हम्म.
मी म्हटलं हा पर्सनल मुद्दा नाहीये, तुम्ही उद्या जर म्हणाले की मी असं बोललोच नाही तर आम्ही कोणाच्या शाळेत व्हायचे?
बरोबर. खरं. हम्म.
त्यामुळे ऑन रेकॉर्ड डिजिटल पुरावा तयार पाहिजे की ते म्हणाले 30 जून 2026च्या आत कर्जमाफी करणार, आणि म्हणून त्यांना ते बोलावं लागलं.
बरोबर. हम्म. 26च्या आधी. बर. बर.
तणाव त्यावरून निर्माण झाला, बैठक तुटण्याची वेळ आली. राजू शेट्टीने हस्तक्षेप केला नसता तर ह्या एकाच मुद्द्यावर बैठक फिसकटली हे हेडलाईन झालं असतं.
बर.
आणि बैठक फिसकटण्याचं क्रुशियल कारण हेच झालं असतं की ते म्हणले असते समिती सांगेल तेव्हा करू, आणि आम्ही म्हणत होतो की तारीख सांगा.
तयार करून आम्ही निर्णय घेऊ.
त्यांनी तारीख सांगितली, पण ते म्हणाले की ती बैठकीमधली तारीख आहे, बाहेर मी तारीख बोलणार नाही.
बरोबर.
मी म्हटलं बाहेर तारीख बोलणार नसेल तर ते आम्हाला मान्य.
बरं बरं. म्हणजे याच्यावरही तुम्हाला भांडावं लागलं की त्यांनी जाहीर करावी ती तारीख.
बिलकुल भांडावं लागलेलं आहे, प्रचंड वाईटपणा घ्यावा लागतो, प्रचंड वाईटपणा, आणि ते वाईटपणा दुर्दैवानं घ्यावा लागणार आहे.
बरोबर. पण मग.